पांडुरंग पांडुरंग. जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊलीचा उदो उदो करत लाखो वारकरी, लाखो वारकरी आज 3 जुलै, उद्यापर्यंत परवापर्यंत लाखो वारकऱ्यांचा मेळावा या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमलेला असेल. खूप चांगली गोष्ट आहे. भक्तीचा महापूर ज्याला आपण म्हणतो, संपूर्ण भारतामध्ये हा एक अनोखा सोहळा असतो, आषाढीची वारी. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून निघते, संत तुकाराम महाराजांची पालखी निघते, पैठणवरून तिथून पण एक महत्त्वाची पालखी निघते. असा हा सगळा वारकऱ्यांचा मेळावा आता पंढरपूरच्या आसपास पोहोचला आहे. अहो, शेकडो वर्षांची परंपरा असलेला हा सोहळा आहे. ही वारी बंद पडावी म्हणून मोगलांच्या काळात सुद्धा प्रयत्न झाले, पण ही परंपरा कधीही खंडित झाली नाही. त्या पांडुरंगाचे आशीर्वाद, ज्ञानेश्वर माऊलीचे आशीर्वाद, संत तुकारामांचे आशीर्वाद, संत एकनाथांचे आशीर्वाद, जनाबाईचे आशीर्वाद, अशा अनेक संतांच्या आशीर्वादाने ही वारी खंडित करणं कदापिही शक्य नाही, हे सांगताना ऊर अभिमानाने भरून येत आहे. परंतु ज्या काही अप्रिय घटना, जो काही संकुचितपणा आपल्याला समाजामध्ये दिसत आहे आजकाल, म्हणजे मग अगदी त्याच्यामध्ये पुरोगामी लोक आले, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक आले, त्यानंतर आपल्या हिंदूंमध्ये असलेले नास्तिक लोकांची फळी आली आणि अक्षरशः ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखातनं वेद वदवले, रेड्याला बोलायला लावलं. तसंच संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन झाले संत तुकाराम महाराजांचे. या गोष्टी सगळ्या काल्पनिक आहेत असा डांगोरा पिटणारे लोक, मग त्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे असतील, पुरोगामी विचारांचे असतील, हिंदू धर्मविरोधी असतील किंवा कोणीही असू शकतं. अशा या सगळ्या लोकांचा गोतावळा या वारीच्या निमित्ताने एकत्र येतोय.
आणि त्यांनी या वारीमध्ये खंड पडावा या हेतूने अपप्रचार करण्यासाठी एक नवीन पालखी म्हणजे एक दिंडी ती तयार केली असं मी ऐकतोय. आता हे करण्यामागचा हेतू काय आहे हे सुज्ञास सांगायची गरज नाही. त्या दिंडीला नाव दिले त्यांनी संविधान समता दिंडी. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की अरे वा, आपल्या या पालख्यांच्या सोबत अशी पण दिंडी एक सहभागी झाली, म्हणजे ही लोकंसुद्धा किती निस्सीम भक्तीला लागली विठ्ठलाच्या, म्हणजे यांचंसुद्धा किती मन परावर्तित झालं, परिवर्तन झालं, यांची मतं बदलली आणि ते सुद्धा भक्ती मार्गाला लागले, असा काहीतरी गोड गैरसमज करून घेऊ नका. ही संविधान समता दिंडी काढण्यामागचा एक कुटील हेतू आहे. तो हेतू वारकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि जर तुम्ही लाखोच्या संख्येने एकत्र येत असताना जर तुमच्यावर काही शेकडो लोक अशा पद्धतीने जर प्रहार करत असतील तर मग तुमच्या लाखोच्या संख्येचा फायदा काय? असं कोणीही बोलण्याससुद्धा धजावलं नाही पाहिजे. एवढी तुमच्यामधली धर्मनिष्ठा आणि एवढी लाखो लोकांची एकी यांना तुम्ही का दाखवू शकत नाही, हा माझा या लाखो वारकऱ्यांना खडा सवाल आहे. वारकरी जिथं जिथं म्हणून तुम्ही बेसावध राहाल, जिथं जिथं म्हणून तुम्ही असा संकुचितपणा सहन कराल, तिथं तिथं मी तर एकच गोष्ट मानतो की वारकऱ्यांमधला क्षात्रभाव हा कुठेतरी पिचला गेलाय, दबला गेलाय, मारला गेलाय. कारण अजून एक मी तुम्हाला उदाहरण देईन. ज्ञानेश्वर माऊलीच्या देवस्थानाला आळंदीला या देवस्थानी जवळपास 3.78 एकर म्हणजेच अप्रॉक्सिमेटली 4 एकर्स राऊंड अबाउट अशी जागा पशुवध, पशुहत्या म्हणजे कत्तलखान्यासाठी राखीव ठेवली असं ॲथॉन्टिकेटेड वेबसाईटवर 14 मे रोजी पब्लिश केल्याचं निष्पन्न झालं. आता हे निष्पन्न झाल्यानंतर जर पंढरपूरच्या वारीमध्ये तुम्ही रेकॉर्ड ब्रेकिंग गर्दी करत असाल, टाळ मृदुंग वाजवत ज्ञानेश्वर माऊलीचा जयघोष करत त्यांच्या पादुकावरती मस्तक टेकत, संत तुकाराम महाराजांचा जयघोष करत, त्या विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेपण मनात घेऊन स्वतःच्या व्याधी, स्वतःच्या व्यथा, स्वतःच्या वेदना, पाऊस पाणी, काय येणाऱ्या अनंत अडचणी या सगळ्यावर मात करत जर तुम्ही 12 लाख 14 लाखाच्या संख्येने पंढरपूर शहरात वारकरी म्हणून दाखल होत असाल तर मग ही लाखो लोकांची ताकद या आळंदीमध्ये जवळपास 4 एकर जमीन कत्तलखान्यासाठी राखीव ठेवल्यानंतर तुमचा उठाव का दिसून आला नाही? तुरळक काही वारकऱ्यांची निवेदनं, काही वारकऱ्यांनी आवाज उठवणं म्हणजे क्षात्रभाव जागृत आहे असं मी तरी मानत नाही. कारण जेव्हा जेव्हा अधर्म बोकाळतो या पृथ्वीतलावर तेव्हा तेव्हा धर्मनिष्ठ रूप घेऊन एका देवाला जन्म घ्यावा लागतो. त्याचे पुरावे म्हणजे राम अवतारामध्ये आणि श्रीकृष्णांच्या अवतारामध्ये श्री विष्णूंनी हजारो लोकांचं काय केलं? हजारो लोकांची हत्या केली. कशासाठी? धर्मरक्षणासाठी. कशासाठी? या पृथ्वीतलावरचा अधर्म कमी व्हावा म्हणून. याचा अर्थ वारकऱ्यांनी आता भगवी पताका सोडून तलवारी घेऊन फिरा असं माझं मत नक्कीच नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही एकोप्याने लाखोच्या संख्येने तुम्ही जेव्हा आपला धर्मभाव जागृत ठेवत टाळ मृदुंगाच्या गजरात विठूनामाचा गजर करत, ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष करत, संत तुकाराम, जनाई, संत एकनाथ अशा सर्व संतांचा गजर करत, त्यांचे अभंग गात गात तुम्ही जेव्हा पंढरपूरकडे रवाना होता तेव्हा तुमची मानसिकता ही प्रत्येकाच्या मनातला क्षात्रभाव जागृत असल्याची दिसलीच पाहिजे. जिथं जिथं म्हणून तुम्हाला बेसावत ठेवून नको त्या गोष्टी वारीमध्ये घडवून आपल्या वारीला काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जातो, अशा वेळेस जर तुम्ही बेसावत राहिला, संकुचित मनोवृत्तींना जर वेळीच ठेचण्याचं बळ तुमच्यामध्ये नसेल तर मग या वारीला काय अर्थ आहे हो? नुसताच तो देवपूजत बसण्याला काय अर्थ आहे? देवाला प्रत्येक भक्त प्रिय आहे हे मला अगदी मान्य आहे, जगमान्य गोष्ट आहे ती. म्हणजे तुम्हाला मुक्ती जर मिळवायची असेल, तुम्हाला जर देवापर्यंत पोहोचायचं असेल तर साधना करणं, जपजाप्य करणं हे अगदी चांगला मार्ग सांगितलेला आहे आपल्या परंपरेमध्ये आणि त्याबद्दल माझं काहीही दुमत नाही आहे. परंतु जर तुमचा क्षात्रभाव झोपलेला असेल तर तुमच्या धर्मावरतीच संकट जेव्हा येईल तेव्हा तुमची तपश्चर्या काय शून्यच होणार ना.
म्हणजे जर एक तासभर तुम्ही जपजाप्य करत असाल आणि बाकीचे 23 तास मी कसाही वागलो तरी चालतं, अशी जर तुमची समजूत असेल तर तुमच्या मनातला वारकरी मेलेला आहे, तुमच्या मनातला भक्त मेलेला आहे आणि त्याला कधीही देव पाहू शकत नाही असं मी ठणकावून सांगू शकतो. देवाला भक्त नक्की आवडतात, परंतु त्यातल्या त्यात देवाला कोण जास्त आवडतं तर धर्माच्या रक्षणासाठी ज्याने भगवी पताका घेतली आहे आणि ज्याचा क्षात्रभावसुद्धा अतिशय जागृत आहे असा भक्तच फक्त देवाला जास्त आवडतो. बाकीचे भक्तांकडे देव लक्ष देत नाही असंही मला नमूद करावंसं वाटतं. कारण वातावरणच असं आहे की जर आळंदीला कत्तलखान्यासाठी 4 एकर 3.78 एकर अशी एक्झॅक्टली जागा जर आरक्षित केली असेल तर हाच प्रकार देहूच्या बाबतीत पण होऊ शकतो, अक्कलकोटच्या बाबतीत होऊ शकतो, शिर्डीच्या बाबतीत होऊ शकतो. कोणतीही देवस्थानं घ्या तुम्ही, कोणत्याही देवस्थानाच्या त्या गावामध्ये कत्तलखान्याला अशा पद्धतीने जर जागा उपलब्ध करून देत असेल सरकार आणि जर वेळीस तुम्ही जर आवाज उठवला नाही तर मग त्या त्या देवस्थानचं तीर्थक्षेत्र भले डिक्लेअर करा, भले वर्षातनं 2-3 वेळा लाखो लोक तिथे जा, पण त्या भक्तीला आणि त्या पावित्र्याला काही अर्थ राहील का? मग जर धर्माचं रक्षण करताना या गोष्टींना जर आपण विरोध करू शकत नसूत, लाखोच्या संख्येने आपली एकी दिसत असताना ती जर पूर्णपणे अशा प्रसंगाच्या वेळेस त्यांचा विरोध करण्यासाठी दाखवत नसूत तर आपला क्षात्रभाव झोपलेला आहे आणि क्षात्रभाव झोपणं हे अतिशय घातक आहे. कोणालाही प्रत्येकाला काही शस्त्र उचलून कोणती क्रांती करा असं मी काही त्या मताचा नाही आहे, परंतु धर्मावरती जर घाणेरडे आरोप होत असतील, धर्मातल्या काही गोष्टींना जर फाटा देत असतील काही लोक, आणि काही लोक जर या गोष्टी कशा काल्पनिक आहेत, कशा रंगवून सांगितल्या जातात हे सांगण्यासाठी समाजासमोर दिंडीमध्ये सहभागी होत एक वेगळी दिंडी काढतात, संविधान समता दिंडी असं त्याला नाव देतात, अशा घटना घडत असताना सुद्धा जर गर्दीतला हा पांढरे कपडे परिधान करून गळ्यात टाळ वाजवत हा जो शेकडो किलोमीटर चालत जाऊन पांडुरंगाच्या त्या चरणी मस्तक ठेवतो, भक्तिभावाने त्या यात्रेत सहभागी होतो, भक्तिभावाने आषाढी साजरी करतो, पवित्रता यावी आपल्या शरीराला म्हणून चंद्रभागेत स्नान करून त्या नामदेव पायरीचं दर्शन घेतो, अशा या भक्तिभावाला काय अर्थ उरेल? मग भगवद्गीतेतला जो एक सुप्रसिद्ध श्लोक आहे तो श्लोकसुद्धा काय आपण विसरतोय का? कोणता श्लोक? अतिशय प्रसिद्ध श्लोक आहे, तो मी तुम्हाला ऐकवतो आता.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, म्हणजे धर्म पाळण्यात कचुराई दिसते किंवा अधर्म बोकाळतो या पृथ्वीवर, तेव्हा तेव्हा दुष्टांचा नाश करण्यासाठी, त्या अधर्माचा नाश करण्यासाठी मी या पृथ्वीतलावर पुन्हा पुन्हा जन्म घेत राहीन, युगेन युगे मी जन्म घेत राहीन, असं हा देवाने दिलेलं आश्वासन, अशा पद्धतीने असलेला हा श्रीमद भगवद्गीतेतला श्लोक तो मग तुम्ही जेव्हा जागेपणाने 12 लाख 14 लाख लोक या वारीमध्ये समाविष्ट आहात, या वारीच्या सोबत त्या पांडुरंगाकडे चाललायत, त्याच्या भेटीसाठी आतुर झालायत, आणि हे होत असतानाच या 30-40 दिवसात आपल्या धर्माचा होणारा अपमान जर तुम्ही मूग गिळून गप्प बसून सहन करत असाल तर मग त्या गीतेतल्या श्लोकांचं पठण करण्याला तरी काय अर्थ आहे आणि तुमच्या पांडुरंगाच्या चरणी मस्तक टेकवण्याला सुद्धा काय अर्थ आहे, असा खडा सवाल एक हिंदू नागरिक म्हणून माझ्या मनात येतोय. संविधान समता दिंडी, अरे ही वारकऱ्यांची शेकडो वर्षाची परंपरा ती खंडित करण्यासाठी आणि ह्या काही गोष्टी आमच्या धर्मातल्या याचा अपप्रचार करण्यासाठी तुम्ही एकत्र येताय. म्हणजे भारत देशामध्ये संविधानाने जे तुम्हाला स्वातंत्र्य बहाल केलंय त्याचा हा कधीतरी गैरवापर तुम्ही करताय असं तुम्हाला मनाला नाही लाज वाटत? असा सवालसुद्धा विचारण्याचं या वारीतल्या 12 लाख 14 लाखापैकी कोणाचंही धारिष्ट्य नाही होणार, कारण ती संविधान समता दिंडी आहे. एक प्रकारची दहशत आहे या दिंडीत सामील झालेल्या लोकांची. म्हणजे तुमच्या धर्माच्या पाया ज्याला आपण म्हणतो श्रीमद भगवद्गीतेला प्रमाण्य मानून ज्ञानेश्वर माऊलींनी, संत तुकाराम महाराजांनी अभंगामधून ज्या ज्या गोष्टींवरती प्रहार केले, अनेक संतांच्या अभंगातनं आपण ज्या ज्या गोष्टींवरती प्रहार बघतो त्या गोष्टी तुमच्या डोळ्यादेखत घडताना तुम्ही मात्र प्रहारमधला प्र विसरून हार मानताय असंच मला म्हणावंसं वाटतं.
चला मित्रांनो, फक्त वारकऱ्यांची ही ड्युटी आहे असं नाही आहे. ही ड्युटी त्या वारीत सामील नसताना देखील धर्मासाठी काम करणाऱ्या तुमच्या, आमच्या, माझ्यासारख्या माणसांची पण जबाबदारी आहे एक हिंदू नागरिक म्हणून. जर आळंदीसारख्या ठिकाणी 4 एकर जमीन कत्तलखान्यासाठी राखीव राहत असेल आणि अजूनही जर आपण गप्प बसत असू, इतर लोकांचं बोलतोय आता मी, वारकऱ्यांना काय बोलायचं ते बोलून झालंय माझं, तर तुमच्यात पण क्षात्रभाव तर नाहीच आहे आणि तुमच्यात धर्मभावसुद्धा नाहीच, अशा मताला मी आलो आहे. म्हणून सगळ्यांनी प्रत्येक देवस्थानाच्या बाबतीत एक शासन दरबारी मोठमोठ्या संघटनांच्या बॅनरखाली, मोठमोठ्या संघटनांच्या लेटरहेडवर अशी निवेदनांचा पाऊस सरकार दरबारी पडला पाहिजे. Not only for Maharashtra government, for every state's state government plus central मिनिस्ट्रीपर्यंत अशा निवेदनांचा खच पडला पाहिजे आणि याच्यावरती जागरूकतेने प्रत्येक शासनकर्त्याने निर्णय घ्यायला पाहिजे असं त्यांना आपण इन्सिस्ट करू शकतो. We can compel them to cancel such type of reservations. Definitely. जन आक्रोश जेव्हा असा एखाद्या विषयावरती होतो तेव्हा शासन दरबारी त्याचा दुसऱ्यांदा विचार करण्यासाठी मीटिंग बोलवल्या जातात आणि संसदेमध्ये, विधानसभेमध्ये पुन्हा एक स्पेशल त्यांचा तास भरवला जातो. हे करण्यासाठी आता आपण या आषाढी वारीच्या निमित्ताने आणि आषाढी वारी झाल्या झाल्या या कामास लागलेले बरे असे तरी मला सुचवावेसे वाटते. मित्रांनो, या वारीच्या निमित्ताने जिथं जिथं म्हणून आपल्या धर्मावर प्रहार करण्यासाठी लोक उद्युक्त होत आहेत त्या लोकांना कुठेतरी आपण जागे आहोत हे दाखवण्याची हीच वेळ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की थोडी तरी जागृती माझ्या या व्हिडिओद्वारे प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये निर्माण होईल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. आणि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजे या पूर्ण भारतभूमीला ग्लानी आल्यावरच देवाने जन्म घ्यायचा का? हा श्लोक थोडासा ग्लानी येणारच नाही अशा पद्धतीने आपण देवाला आळवणी करून सांगू शकणार नाही का? देवा, तुला जन्म घेण्याची, त्रास घेण्याची पुन्हा गरज नाही. जे काम तू करणार आहेस ते आमच्याकडनं करवून घे. आम्हाला ती बुद्धी दे, आम्हाला ती शक्ती दे, आम्हाला तेवढा धर्मभाव मनामध्ये जागृत होऊ दे, आमची धर्मनिष्ठा तेवढी टोकाची असू दे, आम्हाला शक्ती दे, आम्हाला ताकद दे, आमच्याच धर्मरक्षणासाठी आम्हाला लढण्याची उमेद दे, लढण्याची प्रवृत्ती दे. अशी आपण आळवणी नाही का करू शकणार? का त्या देवानीच आलं पाहिजे? का त्या कलीनीच जन्म घेतला पाहिजे? असंही मला ठणकावून विचारावंसं वाटतं प्रत्येक झोपलेल्या हिंदूला. मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे.
अगदी ही वेळ आषाढी वारीची जरी असली तरी हिंदूंसाठी रात्र वैऱ्याची आहे हे शब्द खरे ठरतायत. आणि ह्या शब्दांना जर व्यवस्थित तुम्हाला बदलायचं असेल तर प्रतिकारासाठी सज्ज राहा किंवा कोणताही तुम्हाला अडथळा येणार नाही इतकं तुम्ही स्वतःला प्रबळ बनवलंच पाहिजे. प्रत्येकाच्या मनातली धर्मनिष्ठेची ज्योत अतिशय प्रखरपणे तेवत राहावी हीच सदिच्छा. पुन्हा भेटूयात अशाच काही परखड गोष्टींसह कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर.